पहिलं हे संपून घेऊया. ह्याच्यावर काही तुम्हाला प्रश्न असतील तर, नाही तर या स्पष्टपणे
तुमचं म्हणणं आहे की एका तुम्ही तुमचं म्हणणं आहे की विशिष्ट कंपन्यांना, तीन कंपन्या आहेत त्यांना
माझं म्हणणं एवढंच आहे की काही कंपन्यांना धाडी टाकल्या गेल्या, नंतर ते स्पॉन्सरशिप मिळाली, नंतर त्यांना लायसन्स मिळालं. चला, तो एक भ्रष्टाचार मी पाहतोय, फडणवीस साहेब काही कारवाई करतच नाहीत कुठच्याही भ्रष्टाचारी लोकांवर, मंत्र्यांवर. पण त्याच्याही पुढे जाऊन बाईक टॅक्सी नेमकं काय साधणार आहे आपल्या शहरामध्ये? तुम्हाला जर वाटत असेल की तरुणांनी भज्यांवरनं आता बाईक्सवर यावं, कदाचित ते एक माध्यम असू शकतं. पण ह्याच्या पुढे जाऊन एकामागे एकच पॅसेंजर बसवून किती लाख बाईक टॅक्सी तुम्हाला लागणार आहे? मी विरोध नाही करत आहे, पण हे करत असताना माझ्या बी एस टीला तुम्ही का नाही मदत करत आहे? बी एस टीला जी गरज आहे आत्ता बसेस वाढवण्याची, बी एस टीला जी गरज आहे फंड देण्याची, ते तुम्ही का नाही देता? त्याच्या ते सोडून परिवहन मंत्री लागलेत बी एस टीचे डेपो विकण्यासाठी. मग तुम्ही एका बाजूला चलो बसेस की ते सिटी फ्लो बसेस लावलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहाल बी के सीमध्ये तर भयानकपणे सगळीकडे चालतात, हायवेवर चालतात, सगळीकडे आता ते गल्ली गल्ली गल्लीत गेलेले आहेत. तुम्ही प्रायव्हेटायझेशन बसेसमध्ये आणताय भाजप सरकार म्हणून, आणि आता हेच टॅक्सी अजून बाईक टॅक्सी वाढवून तुम्ही पूर्णपणे बी एस टी संपवण्याचा प्रयत्न करताय. आणि ज्या शहरामध्ये शेवटच्या बाई म्हणजे लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी तुम्हाला चाकं लागतात, व्हील्स लागतात, गाडी लागते, बाईक लागते, पॉड लागतो, ते शहर किती भयानक तुम्ही करून ठेवलं असेल, ह्याचं जागतिक अर्बन प्लॅनिंगमध्ये उदाहरण आज हे शहर झालेलं आहे.
नाही, तुम्ही म्हणताय की बाईक टॅक्सीला तुमचा विरोध नाही, मग तुमचं म्हणणं काय आहे की स्पष्टीकरण?
माझं म्हणणं स्पष्ट आहे की जेवढा भार आणि जेवढं तुम्ही पाठपुरावा करताय, जेवढ्या उत्सुकतेने तुम्ही पाठपुरावा करताय या प्रायव्हेटायझेशनसाठी किंवा बाईक टॅक्सीसाठी, तेवढंच परिवहन खात्याने मदत ही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बी एस टीला द्यावी. दुसरी गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी जेव्हा आपल्या शहरात येईल, जिथे बी एस टी पाच किलोमीटर पाच रुपयात जात होती, ही बाईक टॅक्सी दीड किलोमीटर पंधरा रुपयात जाणार आहे. मग जर असं असेल तर नेमका फायदा कोणाचा आहे?
काही निकष ठरवा.